नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. बघा, लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे आणि त्या लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते कधी मिळणार? तर बघा, या दिवशी तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. तारीख देखील फिक्स झालेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ही संपूर्ण माहिती सांगितली. तर संपूर्ण माहिती आपण त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी ऐकूया आणि त्याच माध्यमातून तुम्हाला कळून जाईल की तुमचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला कधी मिळणार आहे. एकत्रितरित्या तुम्हाला तीन हजार रुपये ह्या ठिकाणी या योजनेसाठी पहिला हप्ता जो आहे तो तीन हजार रुपयांचा तुम्हाला दिला जाणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याच माध्यमातून संपूर्ण माहिती या ठिकाणी बघा.
तुमच्याशी संवाद साधायला आलोय की ह्याचा फॉर्म तुम्ही भरा. तो फॉर्म भरून घेण्याचं काम आमचं शासन करतंय, महिला बाल विकास करतंय, आमचे बाकीचे प्रशासनातले सहकारी करतायत, अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिला करतायत आणि तो फॉर्म नीटनीटका भरा. त्या संदर्भामध्ये थोडंसं मला आत्ताच काही सर सांगत होते की आम्हाला फॉर्म भरताना ऑनलाईन अडचणी येत आहेत. नवीन योजना आहेत, काही काही ठिकाणी अडचणी येतात, पण तुम्ही काळजी करू नका. एक जुलैपासून ती योजना सुरू केलेली आहे. तुम्ही असंही काळजी करू नका की आज आता बावीस तारीख आहे, अजून आम्ही फॉर्म भरला नाही, मग आम्हाला पैसे कसे मिळतील. हे पैसे तुमच्या अकाउंटला, तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये पण खातं उघडायचं आहे, ते सगळं त्या फॉर्ममध्ये व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. आणि तुमच्या अकाउंटला दर महिन्याच्या महिन्याला पंधराशे रुपये आम्ही अकाउंटला पोचवणार आहोत. आता सध्या जुलै आणि ऑगस्ट ह्या दोन महिन्याचे पैसे आम्ही ऑगस्टमध्ये देणार आहोत. काही महिला म्हणतील की दादा आज आठ दिवसांनी ऑगस्ट महिना सुरू होणार आणि फॉर्म तर भरला नाही आम्ही. माय माऊलींनो, तुम्ही जरी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही त्याच्यामध्ये लाभार्थी म्हणून बसत असला तरी तुम्हाला जुलै पासूनचे पैसे दिले जाणार आहेत, त्यामुळं काळजी करू नका. मग त्या मागासवर्गीय महिलांमध्ये असू द्यात, आदिवासी असू द्यात, मुस्लिम असू द्यात, भटके असू द्यात, सर्वसाधारण असू द्यात, ओबीसी असू द्यात, सर्व घटकातल्या महिला, फक्त ती महाराष्ट्रातली राहणारी असली पाहिजे, परराज्यातली नाही, महाराष्ट्रातली राहणारी. आता परराज्यातली बॉर्डरवरची महिला लग्न होऊन सून म्हणून आली तर मग ती आमची महाराष्ट्राची आम्ही धरणार आणि तिला पण देणार. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. आणि अशा पद्धतीनं आम्ही ह्या जे काही योजना आहे तिला मायमाऊलींचे त्यामध्ये तुम्ही तुमच्या कामाच्या करता एवढा पैसा सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तुमच्या हातामध्ये सगळ्या चांद्यापासून बांध्यापर्यंत जाणार.
गाव पातळीवरच्या दुकानामध्ये तो पैसा जाणार किंवा किराणा मालाच्या दुकानात तो पैसा जाणार, कपड्याच्या दुकानात जाणार. ह्याच्यातनं ग्रामीण भागाचं, शहरी भागाचं उत्पन्न देखील दुकानदारांचं वाढायला मदत होणार आहे. आज हा काही कमी पैसा नाहीये. मला आमची मुलं, आमच्या बहिणी ही अशा प्रकारे त्यांना आम्ही काय केलेलं आहे, मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून साधारण माझ्या माहितीप्रमाणे एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आता एका भगिनीने मला राखी बांधली, त्याच्यामध्ये एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आमचा प्रयत्न आहे रक्षाबंधनाच्या निमित्तानंच आमच्या मायमाऊलींना त्यांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जुलै ऑगस्टचे द्यायचे.